महापालिकेने शासनाकडे सादर केलेल्या त्र्याण्णव पूर्णांक एकावन्न कोटी रुपयांच्या शेरीनाला प्रकल्पास लवकरच मंजुरी दिली जाईल. महापालिका क्षेत्राच्या मंजूर विकास योजनेच्या नकाशांचा प्रश्नही मार्गी लावला जाईल, असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार सुधीर गाडगीळ यांना दिले. नागपूर येथे विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या ठिकाणी आमदार गाडगीळ यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेऊन निवेदन दिले. शेरीनाल्याच्या सांडपाण्यामुळे कृष्णा नदीचे होणारे प्रदूषण याकडे गाडगीळ यांनी त्यांचे लक्ष वेधले. नदी प्रदूषण रोखण्यासाठी धुळगाव योजना राबवण्यात आली. मात्र पावसाळ्यात किंवा जेव्हा पाण्याची गरज नसते तेव्हा या सांडपाण्याला फारशी मागणी नसते. त्यावेळी हे अशुद्ध पाणी कृष्णा नदीच्या पात्रात मिसळून नदीचे पाणी दूषित होते. त्यामुळे शेरीनाल्यातील अशुद्ध पाणी शुद्ध करण्यासाठी प्रकल्प राबवण्यात येणार आहेत. त्यासाठी त्र्याण्णव कोटी एकावन्न लाख रुपयांचा प्रस्ताव शासनास सादर केलेला आहे. त्या प्रस्तावास तातडीने प्रशासकीय मंजुरी आवश्यक असल्याकडे लक्ष वेधले. महापालिकेच्या मंजूर विकास योजनेचे नकाशे प्रलंबित आहेत, तो प्रश्नही मार्गी लावला जाईल, असे फडणवीस यांनी सांगितलंय.